महाराष्ट्राची संत परंपरा ही फार मोठी का आहे? इथल्या कविता श्रेष्ठ आहेत, इथले अभंग श्रेष्ठ आहे, इथले जुने गीत श्रेष्ठ आहेत, इथलं गायन श्रेष्ठ, इथली कला श्रेष्ठ. महाराष्ट्र सारखं राज्य या जगाच्या पाठीवर कुठं मिळत नाही. ऐसे संत जन ऐसे हरीचे दास. ज्ञानोबाराय तुकोबाराय सारखी परंपरा, अनादी परंपरा पाहायला कुठे मिळत नाही. इथलं सगळं गोड आहे. एक तर भारतच गोड आहे आणि भारतामध्ये पुन्हा महाराष्ट्र राज्य हे अग्रेसर आहे. हे राष्ट्र देवतांचे, राष्ट्र प्रेषितांचे, आचंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारता, कर्तव्य दक्ष भूमी सीता रघुत्तमाची, रामायणी घडावी येथे पराक्रमाची, शिर उंच उंच व्हावे हिमवंत पर्वताचे, आचंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. इथले राष्ट्रगीत त्या ठिकाणी सर्वश्रेष्ठ आहे, इथल्या कविता श्रेष्ठ आहे. शराला तो धावून आला काळ, विव्हळला श्रावण. सर्वात्मका शिवसुंदरा स्वीकार या अभिवादना, तिमिरातुनी तेजाकडे प्रभु आमुच्याने जीवना. इथल्या कविता श्रेष्ठ आहे, इथले राष्ट्रगीत श्रेष्ठ आहे, इथलं भक्तिगीत श्रेष्ठ आहे. हे रीत जहां की प्रीत सदा, मैं गीत वहां के गाता हूँ, भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा. इथले भक्तिगीत, राष्ट्रगीत, इथले गाणे, इथले साहित्य, इथली भाषा सर्व सौंदर्यानं माखलेली ही सगळं आहे. आणि म्हणून या महाराष्ट्रातली संत परंपरा फार मोठी आहे. जनाबाई शिकायला गेली नाही, पण शिकणाऱ्यांनाही बुद्धीला भूल पाडेल एवढी बुद्धिमत्ता जनाबाईकडे, एवढा अधिकार जनाबाईचा. आणि म्हणून जनाबाईचा अधिकार तो सर्वांची कामं करावी. अरे काम करणाऱ्या संत जनाबाईला कीर्तनामध्ये चाल कोणी म्हणायचं इथपर्यंत अधिकार प्राप्त झालेली संत जनाबाई महाराज. याला त्याग पाहिजे.
जनाबाईनं संसाराचा त्याग केला आणि परमार्थाचा अवलंब करत असताना संत जनाबाई नामदेवरायांच्या घरची सगळी कामं करायची. कामं करणे म्हणजे कमीपणा आहे असं नाही, अजिबात नाही, नाही, नाही. जनाबाईकडे काय कमी होतं? जनाबाई सुद्धा श्रीमंताच्या घरी जन्माला आलेली. गंगाखेडमध्ये सर्वात श्रीमंत जर घराणं कोणतं असेल तर जनाबाईच्या वडिलाचं. नामदेवरायांच्या घरी काम करते म्हणजे काय? अरे ज्याला पांडुरंगाच्या घरचं त्या ठिकाणी पांडुरंगाला जेवण ज्याच्या घरचं जावं, त्या परमभक्ताच्या भागवताची, त्या भागवत भक्ताची सेवा करण्याचं भाग्य जनाबाईला मिळावं. अरे माझ्या परमात्म्यानं उष्ट्या पत्रावळी उचलण्याचं काम, अर्जुनाच्या घोडी धुण्याचं काम, नव्हे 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 गोरा कुंभाराची मडकी घडवण्याचं काम, अंबरीश राजाची सेवा करण्याचं काम माझ्या भगवंतानी केलं. मग जनाबाई का काम करणार नाही? सर्वांची धुनी करायची, भांडण करायची, सगळं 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 करायचं जनाबाई. 11 वर्षाच्या वयापासून काम करत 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 परमार्थ सिद्धीला गेला. सिद्धीला गेलेला परमार्थ आता.